लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. लाईव्ह मराठी प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती दोन हजार एकोणीस या खास कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे साहेब आहेत. त्यांचंही लाईव्ह मराठीच्या वतीने मी स्वागत करतो. जिल्ह्यात दोन्ही काँग्रेस या निवडणुकीसाठी किती सज्ज आहे?
अतिशय चांगल्या पद्धतीनं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेतकरी संघटना या महाआघाडीच्या वतीनं आम्ही सगळे एकसंघपणानं या निवडणुकीमध्ये पुढं चाललो आहे. आमच्याबरोबर शेका पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहेत, आर पी आय गटातील गवई गट आहे, जोगेंद्र कवाडेंचा गट आहे. समविचारी सगळे आम्ही महाआघाडीचे पक्ष एकत्रित आलो आहे आणि आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या युतीच्या सरकारला यावेळी घालवायचं. भाजप सरकारला केवळ साडे एकतीस टक्के मतं मिळाली. या देशातल्या एकूण मतापैकी केवळ साडे एकतीस टक्के मतं घेऊन ते दिल्लीमध्ये सत्तेवर आले. त्याच्या विरोधामध्ये साडे अडुसष्ट टक्के मतं होते, पण ती विभागलेली होती. ती एकसंघपणानं करायच्या संबंधीचा निर्णय सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी घेतला, नेत्यांनी घेतला आणि म्हणून ही साडे अडुसष्ट टक्केवाले आम्ही एकत्रित आलो आहे आणि साडे एकतीस टक्केवाले विरोधात आहेत. त्यामुळे ही लढाई आम्ही जिंकणार हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
लग्न राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं आणि मांडव काँग्रेसच्या दारात, वऱ्हाडी सगळे एकत्र येणार काय?
हे खरं आहे, पण आम्ही अतिशय सहकार्य करायची भूमिका जोरदारपणानं आम्ही घेतली आहे. कारण उद्या यश मिळालं तरी सगळ्यात मोठा पक्ष आमचा काँग्रेस पक्ष आहे, त्यामुळे जबाबदारीसुद्धा आमच्यावर मोठी आहे.
उमेदवारांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे आणि सतेज पाटलांनी तरी उघड भूमिका घेतलेली आहे. तुम्ही काही दिवसापूर्वी म्हणाला होता की जखम आहे, खरी आहे, जखम बरी आहे, बरी होईल, औषधोपचार करू, पण ती जखम बरी झालेली नाही, उलट चिघळल्याचं चित्र दिसतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ, एक कोल्हापूरचा आणि दुसरा हातकलंगड्याचा. पहिल्यांदा हातकलंगड्याचं बोलायचं झालं तर तिथले उमेदवार आमचे शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आहेत. त्यांच्या विरोधात गेल्या खेपेला आम्हीच होतो, माझे वडीलच उमेदवार होते. पण त्यावेळची कारणं वेगळी होती. त्यावेळी ते भाजपबरोबर गेले होते, आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आम्ही, आणि ते भाजपबरोबर त्यांनी सहकार्य करून पुढे चालले हे आम्हाला मान्य नव्हतं. राजू शेट्टी एवढे नाराज झाले, त्यांनी त्यांची संगत सोडली आणि त्यांनी अगदी आत्मक्लेश रॅली काढली त्यांनी पुण्यातून मुंबईपर्यंत. त्यांनी भाजपला ज्यावेळी सोडायचा निर्णय घेतला त्यावेळी आम्ही जाहीर केलं की आम्ही पुढच्या काळामध्ये तुमचे आम्ही काही दुसरे मतभेद नाहीत, आपण एकत्रित जाऊ. त्यामुळं तिथं आमचा वादच नाही आता, आणि तिथं कोण नाराज नाही.
तिथं आम्ही सगळे एकत्र येत आहोत. इथं कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काही अपवाद आहेत. तुम्ही सांगितलं तसं आमच्यातले प्रमुख काही सहकारी वेगवेगळ्या अत्यंत त्यांना जास्त चटके बसले, भोगावं लागलं, त्यामुळं ते नाराज आहेत. ही वस्तुस्थिती आहे, ती झाकूनही राहिली नाही आणि ती नाकबूल करण्यात अर्थ नाही आहे आहे.
सतेज पाटील म्हणतात आम आमचं ठरलंय आणि शरद पवार साहेब म्हणले मी ध्यानात ठेवले, व पक्षीय पातळीवर काहीही हालचाली दिसत नाही.
ज्यावेळी साहेब पवारसाहेब म्हणाले वडगावच्या सभेत, त्या सभेत मी बोललो आणि मला जे वाटतंय ते बोललो की आता त्यांचं काय ठरलंय ते असेल ते असेल, पण आता जनतेने ठरवलंय भाजपला घालवायचं. मतदाराच्या मनामध्ये एक खदखद आहे, कुठंतरी एक प्रचंड चीड आहे, नाराजी आहे आणि ती या मतात तर रिॲक्ट होणार आहे.
कोल्हापूर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, एकेकाळचा बालेकिल्ला आहे. काँग्रेसचे उमे खासदार पाच पाच वेळा निवडून आलेला असा इतिहास आहे. एका जाजमावर बसून निर्णय घेतला जातो असा निर्णय. अशा काँग्रेसला या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बालेकिल्ल्याला थोडेसे तडे गेलेत, ढिसूळ झाला किल्ला आणि नवी पिढी तुमच्याकडे कोण यायला तयार नाही. हे सगळं कसं सुधारणार?
तडे गेलेत असं मी म्हणणार नाही, काही नाराजी आहे ते पक्षापासून आज प्रचारामध्ये नाही तेवढंच मी म्हणेन. ते प्रचारात नाही आहेत, ते वेगळे आहेत, त्यांची भूमिका वेगळी ते घेऊन चाललेत, पण त्याचा परिणाम जनसामान्यावर फार मोठा झाला आहे असं मी मानत नाही. सामान्य लोकांना ज्याला कोणाला आता भाजपचं सरकार दिल्लीतलं नको आहे तो या सगळ्या विषयाकडे वेगळ्या पद्धतीनं बघतो. ठीक आहे, इथं असेल, पण आज इथल्या लढाईचा परिणाम दिल्लीच्या सरकारवर होणार आहे. आणि या देशातल्या लोकांनी बघितलं एका खासदाराच्या मतावर दिल्लीतलं सरकार पडलेलं आहे.
या पुरोगामी जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे सहा आमदार येतात. ह्या काँग्रेसची पडझड झाली हा हे त्याचं निदर्शकच आहे ना.
ह्याचं मुख्य कारण आमची अंतर्गत एकमेकाच्या विरोधात केलेली आम्ही काय असेल ती घेतलेली भूमिका असेल, एकमेकावरचा राग व्यक्त केला असेल, जे काय असेल ते अंतर्गत होतं. त्याच्यामध्ये फार मोठी सुधारणा करायचं ठरवून आम्ही पुढे चाललोय आणि त्याचा रिझल्ट येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला बघायला मिळेल.
विद्यमान खासदारांनी ज्या दिवशी म्हणजे विजय मिळाला त्याच्या दुसऱ्या दिवशीच पक्षाचा स्कार्फ बाजूला काढून ठेवला, झेंडा बाजूला काढून ठेवला, कार्यकर्त्यांशी संपर्क नाही, पक्षाच्या कार्यक्रमात सहभागी, ही सगळे एकूण आणि त्यांनी स्थानिक राजकारणामध्ये प्रचंड हस्तक्षेप केला, त्यामुळे नाराजी आहे. या नाराजीचा काय परिणाम होईल का?
ही थोडी नाराजी आहे, वस्तुस्थिती आहे, पण ते आता तो मुद्दा मागं पडला, फार मागं पडला. आता मुद्दा चालू आहे राष्ट्रीय मुद्दा, आणि हे भाजपच्या सुद्धा लक्षात आले की आपण मागं आहोत, आपल्याला अपयश येणार आहे.
हे जाणवल्यामुळं ते अस्वस्थ होते. सैनिकांनी गाजवलेल्या पराक्रमाचं श्रेय हे जे भाजप सरकार घेऊ लागलं हे आता लोकांना पटायला तयार नाही, हे मान्य व्हायला तयार नाही.
राजू शेट्टीने असंगाशी संघ केला, त्यामुळे त्यामुळे तुम्ही त्यांना विरोध केला. आता ते तुमच्या संगतीत आहेत म्हणून त्यांना पाठिंबा दिला. पण महा म्हणजे मनसेचे राज ठाकरे काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या म्हणजे व्यासपीठावर जरी येत नसले तरीसुद्धा आघाडीचाच ते प्रचार करतायत. काँग्रेसला मनसे परव राज ठाकरे परवडणार का?
आज जी माननीय राज ठाकरेंची भूमिका आहे ते मोदी सरकारनं आणि या भाजपनं आणि त्यांच्या पक्षाच्या भाजपच्या अध्यक्षांनी अमित शहा यांनी या देशाला कसं खोटं बोलून फरफटत नेलं हे स्पष्टपणानं ते मांडायला लागलेत. त्यांनी कोणाला दुसऱ्या कोणाला मत द्या किंवा काय करा हे त्यांनी कधी मांडलं नाही. पण त्यांनी हे सांगायला लागलेत की हे अतिशय चुकीचं काम गेल्या पाच वर्षात या मोदींनी आणि शहानी केलं, थापा मारल्या, जनतेला फरफटत नेलं त्या थापाच्या जोरावर, यांच्यावर विश्वास ठेवू नका आणि यांना मतं देऊ नका हे सांगायला.
थापा मारल्या निवडणुकीचा तुम्हाला. पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मनसेची एक भूमिका अशी आहे की मला प परप्रांतीय जे आहेत त्या परप्रांतीयांच्या विरोधात त्यांनी बऱ्याच वेळेला मुंबईमध्ये आंदोलने केली आणि राष्ट्रीय पातळीवर असलेला काँग्रेसला हे परवडणारं नाही, कुणालाही दुखवता येणार नाही. खरोखर भविष्यामध्ये मनसेला ते तुम्ही जुळवून घेणार काय?
आता मनसे आमच्याबरोबर येणार का, आम्ही त्यांच्यावर जुळवून घेणार का, जर तरचा प्रश्न.
कोल्हापूर जिल्ह्याच्या दोन्ही जागांबद्दल राष्ट्रवादीचे नेते शरद पवार खूप अगदी गं गंभीर दिसत आहेत. पाचव्यांदा कोल्हापुरात आलेत. लोकांच्यावर प्रभाव पडेल असा एखादा काँग्रेसचा नेता कोल्हापुरात का आला नाही?
इतर ठिकाणीही त्यांना सगळीकडे जायला लागायला लागले आहेत. काँग्रेसचे आम्ही सगळेच कार्यकर्ते एकत्रित आहोत, तेही आहेत, आम्हीही आहोत. शेतकरी संघटना त्यांचेही नेते आहेत, तिथं आमचेही सगळे कार्यकर्ते नेते सगळे काम करतायत. इथंही महाडिकांच्या प्रचारामध्ये आम्ही सगळे सक्रिय आहोत, आमचे सगळे तालुक्यातले जिल्ह्यातले कार्यकर्ते आहेत आणि फार तिथं यायलाच पाहिजे अशा पद्धतीचा विषय राष्ट्रवादीकडनंही त्यांनी अमुक ह्यांना बोलवा असं कधी सूचना आल्या नाहीत.
आता आपलं शेवटचे पाच प्रश्न जे सुपरफास्ट असतील त्याची उत्तरं एका शब्दात किंवा एका वाक्यात. देशात बहुमत कुणाला मिळेल? महा महाआघाडीला मिळेल का महायुतीला मिळेल?
नक्की महाआघाडी शंभर टक्के सत्तेवर येईल.
राज्यात युतीला किती जागा मिळतील आणि महाआघाडीला किती जागा मिळतील?
महा महाआघाडी आमची ज्या पद्धतीनं आता ट्रॅकवर चालली आहे त्या पद्धतीनं अठ्ठावीस जागेपर्यंत आम्ही जाऊ.
अठ्ठेचाळीसपैकी जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोण जिंकेल?
शंभर टक्के आमची महाआघाडी जिंकेल,
लोकसभेच्या निवडणुकीनंतर हे महायुती असेल किंवा महाआघाडी असेल हे टिकेल का वेगळं वातावरण असेल?
नाही टिकेल.
विधानसभेच्या वेळी सुद्धा टिकेल आणि विधानसभेत फारच मोठ्या संख्येनं महाआघाडी सत्तेवर.
मोदी, नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, राहुल गांधी किंवा आणखी कोण पंतप्रधान, यापैकी कोण पंतप्रधान?
पंतप्रधान जे काय खासदार महाआघाडीचे निवडून येतील, जे काही नेते मंडळी सगळ्या पक्षाचे, ते बसून निर्णय घेतील त्याबद्दल.
धन्यवाद, आपण लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमच्याशी चर्चा केलीत, याबद्दल अत्यंत आभारी आहोत.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.